हाय हॅलो नमस्कार, उदरभरणमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पालक आणि मुगडाळीचे हे छान क्रिस्पी असे कटलेट बनवूया. यासाठी मी बारीक चिरलेला पालक घेतलाय. साधारण चार वाट्या हा पालक असेल आणि अर्धी वाटी मूग डाळ दोन तास भिजत घातली होती, ती आता एक वाटी झालेली आहे. आणि तीन ब्रेडचे स्लाइस घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. सर्वात आधी आपण हे जे ब्रेडचे स्लाइस आहेत ते मिक्सरला फिरवून घेऊया. जर का तुमच्याकडे ब्रेड स्लाइस नसतील तर तुम्ही अर्धी वाटी कांदे पोह्याचे पोहे घेतले तरीही चालतील, तेही असे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. हा जो आपण ब्रेडचा चुरा केलाय तो आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण जी भिजवलेली मूगडाळ आहे ती मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहोत. त्यामध्येच आपल्याला या दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, न पाणी वापरता ही मूगडाळ आपण मिक्सरला फिरवून घेतली आहे. ही आपण आता या ब्रेड क्रम्समध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपण आता एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. जर आलं लसूण पेस्ट नसेल तर मूगडाळ वाटतानाच त्यामध्ये तुम्ही आलं आणि लसूण सुद्धा वाटून घ्यायचे. पाव चमचा हळद घेऊया, एक मोठा चमचा लाल तिखट घेऊया, एक छोटा चमचा जिरे पावडर, एक छोटा चमचा धने पावडर आणि एक छोटा चमचा गरम मसालाही घेऊया. एक मोठा चमचा इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि त्यासोबतच चिमूटभर हिंग टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे सर्व हाताने असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालंय. आता आपल्याला यामध्ये हा बारीक चिरलेला पालक टाकून घ्यायचा आहे. पालक हे छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण बाइंडिंगसाठी दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकत आहोत. तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर सुद्धा वापरू शकता. आणि इथे अगदी थोडंसं या पिठासाठी आपण मीठ घेतलेलं आहे. चला आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. हे बघा, हे आपलं मिश्रण कटलेट तयार करण्यासाठी अगदी योग्य असं बनलेलं आहे. आता आपण थोडंसं तेल घेणार आहोत. थोडा तेलाचा हात घेत आपण हे कटलेट बनवून घेऊया.
चला तर मग तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही शेप या कटलेट्सला देऊन घ्या. हे बघा, असे आपले कटलेट्स तयार आहेत. आता आपण ते तळून घेणार आहोत. इथे मी पॅनमध्ये तेल टाकून घेतेय. आता आपल्याला हे कटलेट्स तांदळाच्या पिठात किंवा कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडे घोळवून घ्यायचे आहेत आणि मग तेलात सोडायचे आहेत. तेल तापल्यानंतर गॅस बारीक आहे. आता आपण हे असे कटलेट एकामागोमाग एक तेलात सोडून घेऊया. मंद आचेवरच आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान आतपर्यंत हे शिजले जातील. असे हे कटलेट्स तुम्ही कोणत्याही प्रोग्रामसाठी आधीसुद्धा बनवून ठेवू शकता. अशा प्रकारे बनवून घ्यायचे आणि फ्रीझरला हवाबंद डब्यात ठेवून द्यायचे आणि फ्राय करण्याच्या अर्धा पाऊण तास आधी बाहेर काढायचे आणि छान तळून घ्यायचे. हे बघा, दोन्ही बाजूने छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपण हे कटलेट तळून घेतलेले आहेत. छान असे पालक आणि मुगडाळीचे पौष्टिक आणि क्रिस्पी असे कटलेट तयार झालेले आहेत. तुम्ही कोणत्याही चटणी किंवा सॉस सोबत तुम्ही हे एन्जॉय करू शकता. पाहुण्यांच्या पानात वाढण्यासाठी किंवा टिफिनला देण्यासाठी छान टेस्टी टेस्टी कटलेट्स तयार आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.